साक्षाळपिंपरी गावात जेसीबीनं फुलांची उधळण करत manoj jarange patil यांचे भव्य स्वागत. बीडच्या साक्षाळपिंपरी गावात manoj jarange patil यांचे जेसीबीतून फुलांची उधळण करत मराठा बांधवांनी स्वागत केले आहे. यावेळी त्यांची पुष्पहार आणि सजवलेल्या जिप्सीमध्ये भव्य मिरवणूक ही गावात काढण्यात आली. दरम्यान गावात सुरू असणाऱ्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या समाप्तीच्या अनुषंगानं जरांगे पाटील यांनी साक्षाळपिंपरी गावामध्ये हजेरी लावली आहे. या दरम्यान त्यांची भव्य मिरवणूक काढली गेली. या मिरवणुकीमध्ये गावातील मराठा बांधव, भगिनी आणि लहान मुले सहभागी झाले होते. Tejwarta news network, Beed.
थोडं माग तुम्ही असं माग.